झाले आणि बॅरिस्टर झालेल्या बाबासाहेबांना बघायला गर्दीच्या गर्दी लोटली. माझ्यासारखा एखादा सर्वसामान्य पोरगा कार्यक्रम करून घरी गेल्याच्या नंतर माझी बायको माझ्या कार्यक्रमाच्या मानधनाच्या पाकिटकडे बघते भाऊ, येताना हातामध्ये काही आणलं का नाही याच्याकडे बघते भाऊ. पण स्वतःचा नवरा बॅरिस्टर होऊन वापस येतोय आणि त्याला भेटायला जाणाऱ्या रमाईकडे साडी नाही, तेव्हा शाहू राजानं नेसलेला फेट नेसवलेला फेटा माझी रमाई साडी घालून जाते आणि बाबासाहेबांची भेट घेते. अरे स्नॅपचॅटच्या आणि इंस्टाग्रामच्या जमान्यात जगणारे आम्ही. स्नॅपवरचा मेसेज बघितला की डिलीट होतोय म्हणून स्नॅपवर चॅटिंग करणारे आम्ही. स्नॅपचॅटचा मेसेज डिलीट होतो म्हणून आम्ही स्नॅपचॅटवर चॅटिंग करतो. बाबासाहेबांनी महात्मा फुल्यांचा आदर्श.